नमस्कार. आता अर्थाने रमाला सांगितलेलं असतं की सात वर्ष झाली तरी या घरात दिवाळी साजरी झालीच नव्हती. मामाला तर दिवाळीला खूप त्रास व्हायचा, कारण दिवाळीच्या दिवशी लक्ष्मीपूजनच्या दिवशीच सीमा आजीचा ॲक्सिडेंट झाला होता. त्यामुळे काकाला खूप त्रास होतो. कुणीही अभ्यंग स्नान केलं नाही, फटाके वाजवले नाही किंवा फराळ खाल्ला नाही. ते ऐकून रमाला वाईट वाटतं. रमा म्हणते, आरोहीला सुद्धा माहीत नाही दिवाळी काय असते? तेव्हा अर्था म्हणते, नाही, तिला काहीच माहीत नाही. तेव्हा रमा म्हणते, मग आता यावर्षी आपण दिवाळी छानपैकी धूमधडाक्यात साजरी करूया. तेव्हा अर्था पण खुश होते. आता रमा दुसऱ्या दिवशीची अभ्यंग स्नानाची तयारी आदल्या दिवशी सगळी करून ठेवते. आता इरावतीने मालविकाला सांगितलेलं असतं, उद्या सकाळी लवकर उठून तूच अक्षयला उठणं लावायचं, तूच अक्षयसोबत लक्ष्मीपूजन करायचं, कळलं ना? तेव्हा मालविका म्हणते, ठीक आहे. आता दुसऱ्या दिवशी रमा लवकर उठते आणि अक्षय आणि आरोहीला उठवते. त्या दोघांनाही पाटावर बसून उठणं लावते आणि अभ्यंग स्नान घालते आणि सगळे दिवे लावलेले असतात, छानपैकी रांगोळी काढते, सगळी तयारी झालेली असते. आता मालविका काही उठलेली नसते. इरावती मालविकाला जाऊन उठवते आणि म्हणते, लावलीस ना सगळी वाट, सगळ्या प्लॅनचा बट्ट्याबोळ केलास. आता अभ्यंग स्नान उठणं नाही ते जाऊ दे, आता लक्ष्मीपूजन तरी अक्षयसोबत तू कर. आता इरावती आणि मालविका अक्षयला कॉफी नेऊन देतात. त्या कॉफीमध्ये त्यांनी काहीतरी टाकलेलं असतं. आता इरावती अक्षयचे कान भरते, अक्षय, अरे सात वर्षापूर्वी तुझ्या आईचा या रमामुळे ॲक्सिडेंट झाला आणि तिच्यासोबत तू लक्ष्मीपूजन करणार आहेस? अरे मालविकासोबत लक्ष्मीपूजन कर, या रमासोबत अजिबात नको. खूप काही अक्षयचे कान भरतात आणि तिथून निघून जातात. अक्षयला खूप त्रास होत असतो. आता संध्याकाळी लक्ष्मीपूजनची तयारी रमा सगळी करते. आता अक्षय आणि मालविका दोघं एकत्र बाहेर येतात आणि दोघंही पूजा करायला बसणार तेवढ्यात लगेच आरोही म्हणते, बाबा काय करतोयस तू? अरे आईसोबत पूजा करायची तू. सात वर्षांनी मला माझी आई भेटली आहे, त्यामुळे या वर्षीचं लक्ष्मीपूजन तू आईसोबतच करायचं. तेव्हा इरावती म्हणते, अगं आरोही बाळा, आता बाबा आणि मालविका बसले आहेत ना पूजा करायला, मग त्या दोघांना करू दे, रमा पुढच्या वर्षी करेल. तेव्हा आरोही म्हणते, नाही नाही बाबा, या वर्षी तू आणि आईनेच एकत्र पूजा करायची, नाहीतर मी फटाकेही फोडणार नाही आणि फराळही खाणार नाही. तेव्हा अक्षय म्हणतो, ठीक आहे आरोही बाळा, तुझ्या मनासारखं. मालविका प्लीज उठतेस का तू? आता अक्षय स्वतःहून मालविकाला उठायला सांगतो आणि रमाला बसायला सांगतो आणि रमा आणि अक्षय दोघं मिळून लक्ष्मीपूजन करतात. तेव्हा रमा ही इरावती आणि मालविकाकडे बघून हसत असते. आता इरावती आणि मालविकाचा चांगलाच डाव आरोहीने हाणून पाडलेला असतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.